नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब ब्लॉगवर तुमचं खूप स्वागत आहे. तर हा माझा डिलिव्हरीचा 10वा दिवस आहे आणि हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलाचं 6वा दिवस आहे. तर या हॉस्पिटलमध्ये माझा हा तुम्हाला डेली व्लॉग म्हणजे दिवसभर मी काय करते हॉस्पिटलमध्ये हे तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या मुलाची आता तब्येत ओके आहे. ऑपरेशन होऊन आता 6 दिवस झालेले आहे. एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी दूध चालू केलं, पण त्याला उलटी वगैरे झाली होती, तर त्याच्यामुळे परत एक दिवस स्टॉप केला होता आणि आता परत दूध चालू केलं आहे. तर तरी एक एक वेळ ठीक असतो, एक वेळ उलटी करतो, येलो कलरची उलटी करतो, तर परत स्टॉप केलं होतं. मी चाय आणायला चाललेले आहे. तर आता माझे मिस्टर तर श्रेयाबरोबर घरी जातात, तर इथे कोण असं हे नाही नव्हतं म्हणून मग मी गेली होती चाय आणायला. तर इथे जवळ एक दोन दुकानं सोडून चायवाल्याचं दुकान होतं, तर चाय आणायला गेली होती. तर चाय आणि बिस्किट खात होती, तर तेच. चायमध्ये बिस्किट खायचं होतं, तर तेच काढण्यासाठी पण माझी मम्मी आली होती, तर काजू बदाम वगैरे आणले होते, तर तेच खाली पडले होते, तर परत उचलायला गेले होते खाली. तर चाय ना बिस्किट खाते. आता ना मी कपडे धुतलेले आहेत, ते काढायला चालले. काल धुतले होते, आता आंघोळीला जाते, फ्रेश होते जरा. आताच फ्रेश होऊन आले बघ, कपडे धुवून झाले माझे, आता वाळत घालते.
आज परत औषधं दिलेत लिहून. मेडिकल आहे.
तर हा इनेच होता. तर इथे आम्हाला अलाव नव्हतं जायला, तर असं काचेतनं बघायचं होतं, तर तेच काचेतनं बघत होतो.
हे बघ.
नंतर मग माझी बहीण आणि माझी मम्मी आणि माझा मुलगा आला होता आणि श्रेया आली होती बघ भेटायला. तर हे बघा श्रेया. भेटायला आली होती ती. मम्मी आणि माझ्या बहिणीने घेऊन आली होती.
का वाटून टाकल्या तू?
ते कशाला पाहिजे? नंतर मग मम्मी नाश्ता.